सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनेच्या क्रूर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात भारतीय पर्यटकांचे नाहक बळी गेले. मात्र ऑपरेशन सिंदूरसारख्या धारदार हत्यारानं भारताच्या तिन्ही सैन्य दलानं पाकिस्तानच्या दुष्कृत्याला प्रत्युत्तर देत चारी मुंड्या चीत केलं. या पार्श्वभूमीवरती सावंतवाडी गांधी चौक येथून सुरू झालेली ही रॅली शहरातून काढण्यात आली. पाहूयात. हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय असा जयघोष करत सर्व पक्षीय पदाधिकारी, नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. विशेष म्हणजे पावसाचं व्यत्यय असताना सुद्धा भारतीय सैन्यदलाने केलेल्या कार्याचं कौतुक आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अनेकांनी उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभाग दर्शवला. या तिरंगा रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजीव परब, भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, भाजपचे शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, भाजपचे वेंगुर्ला तालुका अध्यक्ष बाळू देसाई, सेनेचे तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, अशोक दळवी, मनोज नाईक, सुरेंद्र बांदेकर, अर्चित पोकळे, सुधा कवठणकर, भारती मोरे, शुभांगी सुकी, अक्षय पारसेकर, ॲडव्होकेट परिमल नाईक, भाजपचे दिलीप भालेकर, दीपाली भालेकर, कोलगाव सरपंच संतोष राऊळ, भाजपा महिला शहर प्रमुख मोहिनी मडगावकर, संदीप गावडे, बंटी पुरोहित, गुरु मठकर, संदीप हळदणकर, हर्षद ठेरे, कुराज पुरोहित, शर्वरी धारगळकर, मेघना राऊळ आदी सर्व पक्षीय महिला पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते.
तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. भारतभर तिरंगा रॅली चालू आहे. आपल्या सैन्य दलाने जे शौर्य दाखवलं याला वंदन करण्यासाठी आपण तिरंगा रॅली काढतो. तिरंगा रॅली म्हणजे काही राजकारण नाही.
सर्व लोकांना आपल्या देशाचा अभिमान आहे आणि ज्या वेळेला देशावर संकट येतं त्यावेळेला संपूर्ण देश एकत्र होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्ताने सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांचं, राष्ट्रपती महोदयांचं अभिनंदन करत असतानाच या निर्णयामागे ठामपणे उभे राहिलेले आपल्या देशाचे पंतप्रधान, आपल्या देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या शूर जवानांनी ज्यांनी आपलं प्राणाचं अर्पण केलेलं आहे त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्याचबरोबर ज्या निष्पाप लोकांचे भारतामध्ये विशेषतः काश्मीर विभागामध्ये बळी गेले त्या सर्वांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. कारण पाकिस्तानने भ्याड हल्ला पुन्हा एकदा केला आणि तो हल्ला नेमका काश्मीरच्याच भागामध्ये होता. परंतु एका गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या देशाच्या त्या आमच्या सौभाग्यवती होते, त्यांचं जे कुंकू होतं या कुंकवाची लाज ही भारतीय सैन्याने आज राखलेली आहे आणि पाकिस्तानला योग्य तो धडा दिलेला आहे. याच्या पुढे सुद्धा असं जर कधी साहस पाकिस्तानने करण्याचा प्रयत्न केला, पाकिस्तानचं नाव निशाण मिटवलं जाईल हा स्पष्ट इशारा भारताने दिलेला आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आलेले आहेत, नुकतीच त्यांची नियुक्ती झालेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असंच देशप्रेमाचं काम त्यांच्या हातून घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि योगायोग असा आहे की आमचे दोन्ही जे राज्य होते, मग ते बापूसाहेब महाराज असतील किंवा शिवरामराजे भोसले असतील, तर दोन्ही लेफ्टनंट कर्नल होते. म्हणजे त्यांनी देशासाठी लढाया केलेल्या आहेत आणि म्हणून ती थोर परंपरा ज्या भूमीतून सुरुवात झाली त्या सावंतवाडीमध्ये ही तिरंगा रॅली निघते याचा मला सार्थ अभिमान आहे. आपणा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या शूर जवानांना या ठिकाणी वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.